Hello friends, welcome to my channel Marathi Asmita. तर फ्रेंड्स, तुम्ही जर दिवाळीसाठी नवीन साडी घेऊ इच्छिता तर हा व्हिडिओ नक्की बघा, कारण की आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी खूपच हेल्पफुल असा ठरणार आहे. सध्या fashion इन असलेली, अगदी trending असलेली साडी म्हणजे नारायणपेठ पैठणी. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत सेमी नारायण पैठणी, जी की सध्या खूपच fashion मध्ये आहे आणि ही वेअर केल्यानंतर तुम्ही व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे बघू शकता की किती अट्रॅक्टिव्ह क्लासी लुक येतो. आणि ही सेमी प नारायण पैठणी आहे. जर आपण ओरिजिनल म्हणजे प्युअर नारायणपेठ पैठणी परचेस केली तर ती आपल्याला खूप हेवी रेंजमध्ये म्हणजे जवळपास साडेतीन ते चार हजारापर्यंत आपल्याला नारायणपेठ पैठणी ही मिळत असते. बट he semi Narayanpeth Paithani असल्याकारणाने ही अगदी अफोर्डेबल प्राईजमध्ये अगदी स्वस्त दरात तुम्हाला घरपोच मिळणार आहे. या साडीची प्राईस असणार आहे फक्त आणि फक्त सोळाशे रुपये, जी की खूपच अफोर्डेबल आहे आणि तुम्हाला पुरवडणारी अशी आहे. तर यामध्ये कलर कॉम्बिनेशनसुद्धा तुम्ही बघू शकता, खूपच युनियन युनिक आणि क्लासी दिलेले आहेत, जे की खूपच घातल्यानंतर वेअर तुम्ही जेव्हा साडी वेअर कराल तेव्हा तुमचा लुक हा खूपच जास्त fancy, क्लासी आणि ट्रेंडी असा येईल आणि युनिक म्हणजे कुठेही बघायला मिळणार नाही असं कलर कॉम्बिनेशन या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. यापैकी तुम्हाला कुठलीही साडी आवडल्यास नक्कीच कमेंट्स करून सांगा. ती साडी तुम्हाला इझिली होम डिलिव्हरी फ्री शिपिंगमध्ये फक्त आणि फक्त सोळाशेमध्ये मिळणार आहे. या साडीचं फॅब्रिक हे सेमी सिल्क असणार आहे आणि संपूर्ण साड्यांचे काठ हे कॉन्ट्रास्टमध्ये असल्यामुळे साडीचा लुक हा खूप क्लासी ट्रेंडी आलेला आहे. सो नक्कीच तुम्ही परचेस करू शकता. या दिवाळीसाठी तुम्ही अशा प्रकारच्या साड्या वेअर करून तुमची दिवाळी अगदी खास बनवू शकता, कारण की पैठणी म्हटलं की कधीही fashion आउट न होणारी, प्रत्येक वेळी कुठल्याही सणाला असो किंवा पूजेला आपण पैठणी वेअर करत असतो, म्हणून अगदी नेहमी fashion इन असणारी पैठणी नक्कीच परचेस करा. Thanks for watching my full video. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मी माझ्या चॅनलवर घेऊन येत असते fashion, beauty, hair care, skin care related video. या विषयांमध्ये तुम्ही जर इंटरेस्टेड असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. आणि अजून तुम्हाला कुठल्या साड्यांचं कलेक्शन बघायला आवडेल किंवा ड्रेसेस, गाऊन्स, ड्रे विविध प्रकारच्या कुर्तीज, कुठलं कलेक्शन बघायला आवडेल ते नक्कीच कमेंट्स करून सांगा. तशा प्रकारचा व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्कीच घेऊ घेऊन येईल. चला तर भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत good bye, take care, bye.